Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आज जर पतंगराव कदम साहेब असते तर कुणाची सांगलीच्या जागेवर दावा सांगायची सुद्धा हिंमत झाली नसती. म्हणजे आमचं म्हणजे काँग्रेस कार्यकर्त्यांचं दुःख आहे किंवा आमचं दुर्दैव आहे की म्हणजे आमची भूमिका किंवा आमच्या हक्कासाठी लढणारा तेवढा पॉवरफुल नेता आमच्या सांगली जिल्ह्यात कुठेतरी राहिलेला नाही. जर उद्या समजा मनोज देवकरांनी पंचायत समितीचं तिकीट मागायचं ठरवलं, झेडपीचं तिकीट मागायचं ठरवलं, तर आम्हाला तिकीट मिळणार नसेल आणि आमचं तिकीट जर इतर पक्षातले लोक कापणार असतील तर मग काँग्रेस कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं मला वाटतं ही काँग्रेससाठी एक निगेटिव्ह गोष्ट झालेली आहे. जनतेची अशी भावना आहे, माझी नाही, जनतेची अशी भावना आहे की चंद्रहार दादा तुल्यबळ लढत नाहीये आणि भाजपचे कार्यकर्ते खुश आहेत चंद्रहार दादांना तिकीट मिळालं. म्हणजे तुम्ही समजून जा काय आहे ते, की विशाल दादांनी अपक्ष तर अपक्ष पण निवडणूक लढवावी, लोकशाही आहे, प्रत्येकाला म्हणजे ज्याच्या मनात आहे तो निवडणूक लढवू शकतो आणि जो काय फैसला व्हायचा तो जनतेच्या न्यायालयात व्हावा.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
सांगली लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नेमकं काँग्रेस कार्यकर्त्यांना काय वाटतंय हे जाणण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अं, काँग्रेसचे कट्टर समर्थक आणि अं, काँग्रेसचा बुलंद आवाज म्हणून मनोज देवकर यांनी काम केलेलं आहे. अं, आज पैलवान चंद्रहार पाटील यांची महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
महाविकास आघाडीपेक्षा काँग्रेसचं वरिष्ठ नेतृत्व म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलं नेतृत्व सबसेल अपयशी ठरलेलं आहे अशी माझी भावना आहे. कारण वसंतदादांचा नातू जर पाच पाच वेळा त्यांना, म्हणजे काल मी त्यांची मुंबई तक या चॅनलवरती मुलाखत बघितली, त्यात त्यांनी सांगितलं की त्यांना झेडपीचं तिकीट नाकारण्यात आलं, आमदारकीचं तिकीट नाकारण्यात आलं, दोनदा त्यांना खासदारकीचं तिकीट नाकारण्यात आलं आणि पहिल्यांदा जे तिकीट मिळालं विशालदादा पाटील यांना ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं होतं.
म्हणजे मी काँग्रेसमध्ये काम करतोय, जर विशाल दादांसारख्या एका म्हणजे तुल्यबळ आणि खरोखर खासदारकीची निवडणूक जिंकू शकतो अशी जनतेची भावना आहे, अशा व्यक्तीला जर तिकीट मिळत नसेल तर म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये आपण काम कशासाठी करावं असा विचार माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात येतो आहे. जर उद्या समजा मनोज देवकरांनी पंचायत समितीचं तिकीट मागायचं ठरवलं, झेडपीचं तिकीट मागायचं ठरवलं, तर आम्हाला तिकीट मिळणार नसेल आणि आमचं तिकीट जर इतर पक्षातले लोक कापणार असतील तर मग काँग्रेस कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं मला वाटतं ही काँग्रेससाठी एक निगेटिव्ह गोष्ट झालेली आहे.
खरं तर गेल्या अनेक दिवसापासून विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील, काँग्रेसचे काही नेते असतील, ते विशाल पाटलांच्या उमेदवारीवर ठाम होते, त्यांना उमेदवारी मिळावी असं वाटत होतं. परंतु आज गुढीपाडवा आहे, आज काहीतरी गोड बातमी येईल अशी शक्यता असताना आज पैलवान चंद्रहार पाटील यांची महाविकास आघाडीकडून घोषणा झाली आणि आज खरं तर तुम्ही इथं प्रतिक्रिया देताना पाहिलं तर तुमच्या डोळ्यात आज अश्रू आहेत, नेमकं काय?
म्हणजे सहा दिवसापूर्वी जो व्यक्ती शिवसेनेत प्रवेश करतो, म्हणजे ज्या व्यक्तीनं मला काही व्यक्तिगत चंद्रहार दादा पाटील आदरणीय आहेत, ते लोकप्रिय कुस्तीपटू आहेत, पण फक्त लोकप्रियता हा काही लो म्हणजे लोकशाही आहे, कोणीही निवडणूक लढू शकतो. लोकप्रियता हाच निकष जर ठेवायचा असेल तर गौतमी पाटीलला तिकीट द्यायला हरकत नाही, कारण ती सुद्धा विट्यात आली तर लाखोची गर्दी जमू शकते, है ना. पण म्हणजे मला हे कळत नाही की लोक आरोप करतात काय करतात तर विशालदादांचा जनसंपर्क नाही आहे म्हणून. म्हणजे ज्या उमेदवारानं दोन हजार एकोणीस ला तीन लाख चाळीस हजाराच्या आसपास मतं मिळवली, सगळ्या सांगलीच्या जनतेला माहित आहे. गोपीचंद पडळकर जर वंचितच्या तिकिटावर उभे नसते तर भाजपचा सांगली जिल्ह्यामध्ये पराभव दोन हजार एकोणीस ला झाला असता. म्हणजे त्यावेळी गोपीचंद पडळकर यांनी संजय काकांच्या विरोधात किंवा बीजेपीच्या विरोधात अक्षरशः बिरोबाची शपथ घेऊन असा प्रचार केला होता की ते प्रामाणिकपणे बीजेपीच्या विरोधात आहेत, असं वातावरण सांगली जिल्ह्यामध्ये होतं. जर गोपीचंद पडळकर उभे नसते तर त्याच वेळी विशालदादा खासदार होत होते. आणि म्हणजे मतदारसंघाचं पाक ईशान्य टोक देवीखिंडी सारखं गाव आहे, तिथल्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत विशालदादा पोचलेले आहेत. म्हणजे हे जे लोक म्हणतात की विशालदादांचा जनसंपर्क नाहीये ते खोटं बोलतायत. आणि जो उमेदवार कधी आमदार राहिला नाही, खासदार राहिला नाही, ह्या व्यक्तीच्या कार्याचं मूल्यमापन झालं पाहिजे की जो माणूस दहा वर्ष खासदार आहे त्याचं मूल्यमापन झालं पाहिजे. हाही विचार जनतेने कुठेतरी करण्याची गरज आहे. म्हणजे महाविकास आघाडीचं जागा वाटप होत असताना म्हणजे म्हणजे संजय राऊत साहेबांनी, मला संजय राऊत साहेबांच्या विषयी आदर आहे, मला ते चांगल्या प्रकारे भाजपच्या विरोधात खिंड लढवत असतात, त्यांनी दौरा सुद्धा केला. मला एक उदाहरण द्यायचं आहे. मध्यंतरी म्हणजे काही सहा महिन्यापूर्वी संजय राऊत साहेब विट्यात आलते, शिवाजी चौकामध्ये अक्षरशः ट्रॅफिक जाम झालं, एवढी गर्दी जमली होती.
ह्यावेळी संजय राऊत साहेब विट्यात आले तर एक गोल्डन करी नावाच्या हॉटेलचा एक छोटा हॉल आहे, म्हणजे छोटे कार्य छोटे काही कार्यक्रम करता येतात असा लॉन आहे, ते सभागृह पत्रकारच जास्त होते. म्हणजे ह्यावरून मग त्यांनी चाचपणी कसली चाचपणी केली? म्हणजे मला डायरेक्ट आरोप करायचा नाहीये, पण जनतेमध्ये असा मेसेज गेलेला आहे की काहीतरी वे वेगळं सेटिंगचं राजकारण महाराष्ट्रामध्ये झालेलं.
खरं तर अ, सांगली जिल्ह्यामध्ये विशाल पाटलांच्या बाबतीत अ, अ, भावनिक वातावरण झालेलं आहे, तेच उमेदवार असावेत अशी अनेकांची इच्छा असताना आजची जर पत्रकार परिषद पाहिली आपण तर काँग्रेसचे नेते प्रांताध्यक्ष असतील, नाना पटोले असतील, त्यांच्या जे अ, शिवसेना म्हणजे महाविकास आघाडीमध्ये बसलेले नेते होते ते अ, हा अपमान कसा सहन करू शकेल? काय नेमक्या तुमच्या भावना ते ऐकताना तुम्हाला काय वाटलं?
ते ऐकताना मला खरं तर आदरणीय पतंगराव कदम साहेबांची आठवण आली की आज जर पतंगराव कदम साहेब असते तर कुणाची सांगलीच्या जागेवर दावा सांगायची सुद्धा हिंमत झाली नसती. म्हणजे आमचं म्हणजे काँग्रेस कार्यकर्त्यांचं दुःख आहे किंवा आमचं दुर्दैव आहे की म्हणजे आमची भूमिका किंवा आमच्या हक्कासाठी लढणारा तेवढा पॉवरफुल नेता आमच्या सांगली जिल्ह्यात कुठेतरी राहिलेला नाही. जे कोणी नेते आहेत ते स्वतःच किंवा काय म्हणता येईल त्याला की कुणाच तरी करेक्ट कार्यक्रम करायचा आणि स्वतःच्या पोराबाळांची काळजी आहे की किंवा काय, हे काय मला काय सांगता येत नाही, पण जे झालं ते योग्य झालं.
खरं तर ह्या भावना सांगताना तुमचा कंठ दाटून आलेला आहे. अ, अनेक वेळा म्हटलं जात होतं की वंचित अ, ची ही अ, भाजपची बी टीम आहे, मग आज काँग्रेस भाजपची बी टीम आहे असं म्हणावं लागेल.
म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेची ही भावना होती की प्रकाश आंबेडकर साहेबांना महाविकास आघाडीने सोबत घ्यायला हवं होतं. त्या बाबतीत ही महाविकास आघाडीचा निर्णय चुकीचा झालेला आहे. जर आपण त्यांना सन्मानजनक जागा देऊ शकत नसाल तर त्यांना भाजपची बी टीम आहे असं म्हणण्याचा नैतिक अधिकार आपल्याला नाही. राजू शेट्टी साहेबांसारखा एक चांगला उमेदवार, शेतकऱ्यांसाठी लढणारा उमेदवार, त्याची जर तुम्ही मशालीच्या चिन्हावरच लढा म्हणून कोंडी केली जात असेल, म्हणजे स्वा पक्षाचं नाव स्वाभिमानी पक्ष आहे, त्याला स्वाभिमान जर तुम्ही बाजूला ठेवायला सांगत असाल, हे कधीच मान्य होणार.
अ, खरं तर आता जी परिस्थिती निर्माण झाली आहे, मग काँग्रेस अ, कार्यकर्ता म्हणून विशाल पाटलांनी काय भूमिका घ्यावी किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी त्यांनी असावं, तुम्हाला काय वाटतंय, काय असावं?
माझं असं मत आहे, मी मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी गावात फिरलेलो आहे. जनतेची अशी भावना आहे, माझी नाही, जनतेची अशी भावना आहे की चंद्रहार दादा तुल्यबळ लढत नाहीये आणि भाजपचे कार्यकर्ते खुश आहेत चंद्रहार दादांना तिकीट मिळाल्यामुळे. म्हणजे तुम्ही समजून जा काय आहे ते.
मला असं वाटतं की विशालदादांनी अपक्ष तर अपक्ष पण निवडणूक लढवावी. लोकशाही आहे, प्रत्येकाला निव-, म्हणजे ज्याच्या मनात आहे तो निवडणूक लढवू शकतो आणि जो काय फैसला व्हायचा तो जनतेच्या न्यायालयात व्हावा अशी माझी इच्छा आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते काँग्रेसचे युवा कार्यकर्ते मनोज देवकर यांनी आपला या या ठिकाणी भावना व्यक्त केलेली आहे. विशाल पाटलांनी प्रसंगी अपक्ष का होईना पण निवडणूक लढवावी अशी भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी आपल्या मनातली खतखत देखील या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन सत्यजित सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.